नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया आपल्या कोणत्या चुकीमुळे देव घरात वास करत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवाचा वास आपल्या घरात कायम राहण्यासाठी घराचे घराचे व देवघराचे हे महत्त्वाचे नियम प्रत्येकाने पाळायलाच हवेत. आपल्या या एका चुकीमुळे देव आपल्या घरात वास करत नाहीत. देवपूजा करताना पूजेचे नियम माहीत नसल्यामुळे नव्याण्णव पर्सेंट लोकांकडून ही चूक घडते आणि पूजेचं फळ मिळत नाही आणि या एका चुकीमुळे देव घरात वास करत नाही. तर कोणते आहेत हे महत्त्वाचे नियम जे आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. देवघर हे देवाचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावेत हे आपल्याला माहीत असले पाहिजे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घर घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देव देव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा भक्ती कशी सार्थकी लागेल. म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. या माहितीमध्ये आपण देवघराचे महत्त्वाचे नियम पाहूयात. त्याआधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आता मित्रांनो, काही दिवसांनी श्रावण महिना लागत आहे. जर तुम्हाला श्रावण महिन्यातले दर सोमवार दर सोमवारी शिवलीला अमृत वाचायचं असेल किंवा ऐकायचं असेल तर वरती आय बॉक्समध्ये मी शिवलीला अमृतची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. एक, देवघर भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग किंवा केशरी रंग असावा. दोन, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहेत. देवघर धूळ साचता कामा नये. देवांना आंघोळ घालण्याचे पाणी हे देखील स्वच्छ आणि निर्मळ असावं. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवाला आंघोळ घालावी. देवांना आंघोळ घाल घातलेलं पाणी एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण ते पाणी तीर्थ समजलं जाते. ते पाणी तुळशींमध्ये विसर्जित करू नये, कारण त्यामध्ये आपण शिवपिंडालाही अभिषेक करत असतो, आंघोळ घालत असतो आणि शिवपिंडाची पाणी तुळशींमध्ये विसर्जित करू नये. तुळशी पूजेमध्ये ते वर वर्जित आहे. तीन, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. चार, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा.
आणि दररोज देवपूजा करताना प्रथम गणपतीची पूजा करावी. प्रथम गणपतीला आंघोळ घालावी. प्रथम गणपतीला आसन नस्त करावे. प्रथम गणपतीला गंध लावावे. पाच. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंडी ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाचा पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाने पाणी नंदीवर पडते. नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. सहा. आपल्याला आपले कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड घ्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवताचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. सात. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणावे नसते. देवी देवतांना वाहिलेले फुल, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वाद झाल्यानंतर वाद तसेच वात लावल्यानंतर जळालेले काड्या तशाच घरांमध्ये दिवसेंदिवस राहतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवी देवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती एखाद्या झाडाखाली अथवा मंदिरात विसर्जित कराव्यात. आठ. देवांच्या मूर्तीचे तोंड किंवा फोटोचे तोंड दक्षिणेकडे करून ठेवायचे नसतात. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे व देवाचे तोंड पूर्व व पूर्व या दिशेला असावे. नऊ. देवघरातील शालिग्रामावर अक्षता व व्हायच्या नसतात. शिव शिवपिंडीवर हळदी कुंकू व्हायचे नसते. शिवपिंडीला भस्म लावायचे असते. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. दहा. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हाताने नतमस्तक होऊन मनापासून भक्तिभावाने भगवंताला नमस्कार करावा, तो भगवंतापर्यंत पोहोचतो. अकरा. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. बारा. समईच्या ज्योतींवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. दिव्यांमध्ये नेहमी दोन वाती लावायच्या, जीवाचा आणि शिवाचा प्रतीक म्हणून या वाती लावायच्या असतात. देवघरात घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळी घंटी नाद व्हायला हवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटीनाद झाल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते व प्रसन्न राहते. तेरा. देवांना नमस्कार करताना आपल्या देवातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते.
आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले बरे. चौदा. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्याने शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. पंधरा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाही. सोळा. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. सतरा. देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. अठरा. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरेकडे तोंड करून सेपरेट जागा असावी, कारण उत्तर ही दिशा लक्ष्मीची आहे. एकोणीस. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. वीस. घरांमध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतील. घरांमध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहणार नाही. सूर्यप्रकाश घरांमध्ये आल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न आणि निर्मळ होऊन जाते. एकवीस. देवघरात पांढरी संगमरवरी फरशी बसवावी. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावी. घरांमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरूर असावी. यामुळे घरांमध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच देवघरांमध्ये कुलदेवीचा टाक असणे अत्यंत आवश्यक आहे. देवघरांमध्ये लक्ष्मीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती असणे देखील आवश्यक आहे. माता लक्ष्मीची आपल्याकडून सेवा झाली पाहिजे म्हणून महालक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळावर आसनस्थ असलेली असावी. लक्ष्मीची मूर्ती उभी असलेली घरांमध्ये ठेवू नये. ती कमळामध्ये विराजमान आहे अशीच मूर्ती देव घरांमध्ये ठेवावी. त्यामुळे आपल्या घरात ही लक्ष्मीजी निरंतर वास करते. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये. तसेच कोणत्याही प्रकारची आडगर ही देवघराच्या वरती ठेवू नये. बावीस. आपले पूजेचे सामान सुद्धा एखाद्या खाली ड्रावरवरून त्याच्यामध्ये ठेवावे. पूजेचे सामान व्यवस्थित ठेवा व इकडे तिकडे पसरलेले नसावे. पूजेच्या सामानाला कोणाचाही पाय लागणार नाही याची काळजी घ्यावी. पूजेचे सामान ठेवताना स्वच्छ ठिकाणी ठेवावे. त्यामुळे त्याच्यामध्ये निर्मळता, सात्विकता आणि पवित्रता राहिली पाहिजे. तेवीस. देवघरात यंत्र असल्यास ती उभी मांडी मांडू नयेत. जमिनीशी समांतर अशी मांडावी आणि यंत्र अखंड असावी, ती जोडलेली नसावी. चोवीस. काही घरांमध्ये अगदी कमी जागा असते. इथे देवघर भिंतीवर अडकवून उभ्यानेच पूजा केली जाते.
पूजा केली तरी चालते. देव आपल्या सर्व समस्या समजून घेतो, आपली पूजा मान्य करून घेतो. फक्त स्वच्छ मनाने भक्तिभावाने पूजा देवाची पूजा करणे गरजेचे आहे. देवघरातील समई दिवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तसेच धूप अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावे, कारण आग्नेय कोपऱ्यात अग्नि देवतेचा वास असतो व वायव्य कोपऱ्यात वायू देवतेचा वास असतो. त्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानले जातं. कुणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचा फोटो सापडलेले देव तसेच बुडीत घरण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे नियम महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवाचा वास असतो व देव आपल्या घरात वावरत असतात. त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर ठेवायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.